महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या नवीन दिवसाच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो. खरं तर नवा दिवस तुम्हा सगळ्यांसाठी काही ना काही घेऊन येतो, पण प्रत्येक दिवशी नेमकं काय बरं करावं हा सगळ्यात मोठा पेच प्रत्येक गृहिणीसमोर असतो. कारण घरातल्यांना खुश करण्यासाठी ती स्त्री रोज वेगवेगळे पदार्थ ट्राय करत असते आणि या सगळ्या पदार्थांमध्ये जर नॉनव्हेजचा वार आला तर मग काय, <laughs> कधी चिकन, कधी मटण, तर कधी फिश, या सगळ्यांचा अंतर्भाव करून किचनमध्ये कोणता ना कोणता पदार्थ बनतोच आणि मग घरातलेही खुश होतात. तर आज असाच एक जबरदस्त नॉनव्हेज पदार्थ तुम्हा सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. त्याची रेसिपी काय असणार आहे, नेमका तो पदार्थ कोणता, हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्थ रहा. आज आपल्या समवेत जोडल्या जातात आपल्या पाहुण्या छाया जाधव. छाया मॅडम या.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
हां, थोडा आवाज मोठा चालेल बरं का.
हां, चालेल.
येस, अनवट स्वादच्या आमच्या या किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. कसं वाटतं आमचं किचन?
छान.
हां, तुमच्या नेहमीच्या घरच्या किचनपेक्षा थोडंसं वेगळं, पण रुळायला जास्त वेळ लागणार नाही.
हं.
<laughs> मला सांगा छाया मॅडम, तुम्ही आज आम्हाला कोणता पदार्थ दाखवणार आहात?
मी आज तुम्हाला मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन रेसिपी दाखवणार आहे.
क्या बात आहे, मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन. अच्छा, कोरी रोटी म्हणजे काय असतं नेमकं?
ती तांदळाची असते, ती पापडी बनवलेली.
हं हं
तो आपला भाग नाही, आपण नाही खाते जास्त, मद्रासी लोक जास्त खातात.
अच्छा अच्छा.
पण तिकडे तो जास्त पदार्थ त्यांना आवडतो.
हं, हं, हं. म्हणजे अगदी पापडासारखी कडक लागते ती.
हां, पूर्ण पातळ पापडासारखी असते ती कोरी रोटी असते ती पूर्ण.
अच्छा, अरे वा. आणि चिकनमध्ये आपण काय बनवणार आहोत?
चिकनमध्ये आपण चिकन सार करायचं आहे.
हं
परत सारातून ते चिकन सगळं गाळून घेऊन आपण परत सुकं बनवायचं आहे.
हं. अच्छा, म्हणजे सुकं आणि ओला असं दोन.
हां, दोन्ही.
क्या बात आहे, आज ताव मारणार मी चिकनवर. पण कोरी रोटी आणि चिकन, थोडक्यात मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन कसं बनतं याकडे वळण्या अगोदर जाणून घेऊया त्याचं साहित्य.
चिकन, खोबरं, धणे, मिरची, कांदे, टोमॅटो, तेल, तेजपत्ता, हळद, दालचिनी, लवंग, मिरी, राई, जिरे, लसूण, मीठ.
बरं मॅडम, तुम्ही आता आम्हाला साहित्य सांगितलं, पण आता कृतीची सुरुवात कुठून करायची?
आता आपण पहिला कांदे कट करून घेऊया.
हं, हं, हं. चालेल.
मला सांगा बरं, घरी कोण कोण असतं तुमच्या?
घरी सासू सासरे आहेत आणि आम्ही दोघं, दोन मुलं आणि आम्ही दोघं जण.
अच्छा अच्छा.
सहा.
हजबंड काय करतात तुमचे?
हजबंड पतपेढीमध्ये कामाला आहेत.
अरे वा, क्या बात आहे, म्हणजे फायनान्सची कमी नाही. <laughs> येस.
<laughs>
एवढे कांदे बस झाले?
हां, एवढे कांदे बस झाले.
हां हां.
आता आपण तेल गरम करून ठेवूया.
बरं.
कांद्याला भाजण्यापुरतंच,
तुमच्या घरी आठवड्यातून किती वेळा असतं नॉनव्हेज?
एकच वेळ असतं.
एकच वेळ असतं?
हो.
शिट.
आता आपण कांदा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तेल तापलेलं आहे.
तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज घरी ट्राय करता?
हो.
मग शक्यतो नॉनव्हेजमधल्या करता की व्हेजमधल्या करता?
जे काय नाही नाही, व्हेजमध्येच, नॉनव्हेजमध्ये जास्त नाही.
जास्त नाही करत.
नाही.
अच्छा.
थोडं कांदा आपण भाजून घेऊया, लाल होईपर्यंत थोडासा.
बरं. तुम्ही आता जी रेसिपी करणार आहात या रेसिपीचा शोध कसा काय लागला?
आमची नणंद राहते भांडूपमध्ये, तर तिच्याकडे आम्ही जायचो ना पहिले, तेव्हा तिने आम्हाला ही एकदा रेसिपी केली होती, बनवली होती.
हां.
तर ती आमच्या मुलांना खूप आवडली होती. मग त्यामुळे त्या तिथून मग मी बनवायला लागली घरी तिला विचारून, मग सगळ्यांना आवडली ती. तिथून मग मी घरीच करायला लागली.
अच्छा. म्हणजे नणदेकडून मिळालेली ही रेसिपी आज छाया जाधव मॅडम आपल्यासोबत आपल्या समवेत शेअर करतायत.
अच्छा.
आणि मँगलोरियन काय म्हणाल, मँगलोरियन कोरी रोटी चिकन.
मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन.
अच्छा, म्हणजे ती चिकन कोरी रोटीसोबत खायचं.
हां, म्हणजे हां, चिकनच मँगलोरियन आहे ते. ती डिश मँगलोरियनचीच आहे, चिकनची डिश.
हां हां.
तर रोटी काय आपण बाहेरून विकत विकत आणतो आपण, आणि फक्त आपण चिकन घरी बनवतो.
बरं बरं. आता
आता आपण ह्याच्यात थोडंसं खोबरं टाकूया भाजायला.
बरं, ठीक आहे. खोबऱ्याचं प्रमाण किती लागेल आपल्याला अर्धा किलो चिकनसाठी?
थोडंसं पहिला भाजून घेऊया, अर्धं अर्धं भाजून घ्यायचं आणि अर्धं असंच ठेवायचं कच्चंच,
बरं
एवढं असंच ठेवायचं.
बरं. हे आपलं हां.
हे पण जास्त लाल होईपर्यंत नाही ठेवायचं, असं थोडंसं कच्चं राहू देत, लाल होईपर्यंत नाही ठेवायचं.
बरं बरं. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण विशेषतः नारळाचं तेल वापरत नाही, पण खोबरं मात्र सर्रास वापरतो. मग काय, त्यात <laughs> नारळाचा अंश आलाच की. थोडक्यात काय, कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला मिळणारा नारळ किंवा अगदी मराठवाडा, विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेंगदाण्यांचा वापर जास्त होतो. चिकन तेच आहे मंडळी, फक्त थोडेफार पदार्थ आणि त्याची कृती थोडीशी बदलली की त्याची टेस्ट बदलते, त्याची नावं बदलतात. आणि या सगळ्या रेसिपीज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुम्ही अनवट स्वादचा प्रत्येक भाग जर पाहत असाल तर आमच्या प्रत्येक रेसिपी नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा आम्हाला कळवत राहा.
आता आपला कांदा खोबरं भाजलेला आहे, आता आपण यात काढून घेऊया.
येस, ठीक आहे.
आता आपण हे मिक्सरमधून सगळं वाटून घ्यायचं.
बरं, आता
धणे भाजून घेऊया आपण.
हो हो, आपण किती धणे घेतलेले आहेत?
धणे जवळजवळ 100 ग्राम असतील.
बरं.
धणे पण लाल होईपर्यंत नाही ठेवायचे, थोडेसे गरम होईपर्यंत ठेवायचे.
हं, हं.
ते वाटतं आपल्या आलं पाहिजे मिक्सरमध्ये म्हणून.
बरं. आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः नॉनव्हेज करत असताना धण्याचा वापर आपण जास्त प्रमाणात करतो.
हां, धण्याचा वापर जास्त केल्याने ना त्याचा वास खूप छान येतो.
हं, हं. अच्छा. आमच्या गावाकडे सुद्धा काही पद्धत आहे, जर आपल्याला रस्सा खूप पातळ होतो, मग तो रस्सा घट्ट करण्यासाठी चणे असतात ना आपले चणे, ते चणे सुद्धा दळून टाकतात त्यात
हां हां, चणे बरोबर. हां बरोबर, थोडं घट्ट व्हायला पाहिजे म्हणून.
घट्ट होण्यासाठी.
बरोबर.
तुम्ही कुठच्या गाव कोणतं तुमचं?
आम्ही पोलादपूरचे आहेत.
पोलादपूरचे?
पोलादपूर महाड.
महाड.
हां,
अच्छा, नलाचं पाणी तलाला गेलं.
रायगड जिल्हा आमचा.
<laughs> रायगड जिल्हा.
जिरं सगळं टाकायचं.
हं.
जिरं 50 ग्राम असेल.
बरं. ही कोणती मिरची आहे?
मिरची आपली शंकेश्वरी मिरची आहे, कमी तिखट आहे.
हं, हं.
ज्यांना तिखट जास्त हवं असेल त्यांनी जास्त तिखटाची घ्यायची, पण ही कमी तिखटाची मिरची घेतली.
तुम्ही जास्त तिखट घालू शकता, आम्हाला चालतंय. अच्छा, नाही आम्हाला तिखट चालेल थोडंसं.
हां,
नॉनव्हेज म्हणजे झणझणीत पाहिजे, झटका पाहिजे. आपल्याकडे कसं चिकनची अशी तरी दिसली वरती की
हे सगळं छान असं खरपूस भाजून घ्यायचं.
बरं बरं.
जास्त करपवून नाही टाकायचं, असं थोडंसं लालसर होईपर्यंत ठेवायचं.
हं, हं. बरं.
नॉर्मल एकदम गरम करायचं. थोडी लसूण आपण कट करून घेऊया.
हं. तुम्ही पाहू शकता लसूण अगदी थोडासाच वापरलेला आहे. काहीतरी रिझन असणार 100% त्यात टेस्ट जास्त बदलू नये या उद्देशाने.
थोडासा, मग हां स्वाद थोडासा बदलतो लसूणमुळे.
हं. बरोबर.
थोडासा बारीक करून गॅस हे सगळं भाजून घ्यायचं चांगलं.
बरं, मला सांगा, तुमच्या घरी तुम्हाला कोण मदत करतं की नाही, जशी मी तुम्हाला मदत करतोय?
नाही नाही, कोण नाही करत.
कोण नाही करत? काय म्हणता?
फक्त माझे मिस्टर मला बाकी तो छोटी मोठी कामाला मदत करतात.
मिस्टर न करून सांगतील कोणाला, त्यांना ऐकावंच लागतं.
हां, फक्त मुलांना, दोन्ही मुलांना वेळ नसतो अजिबात.
<laughs> अच्छा. सांडेल ना बाहेर सांडेल.
आता आपण पूर्ण हे सगळं एकत्र सारण भाजून घेतलेलं आहे.
बरं.
आता आपण मिक्सरच्या भांड्यातून हे सगळं बारीक करून घ्यायचं, पूर्ण सगळं एकत्र वाटायचं आहे, असं वेगवेगळं असं काही नाही वाटायचं.
हं, हं. हं.
आता आपण हे वाटून घ्यायचं आहे.
हं.
आता आपण ह्याच्यामध्ये परत काळी मिरी 4 घेतलेत, लवंग 4 घेतलेत आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत.
बरं बरं, ठीक.
हे आपण सगळे एकत्र वाटून घेऊया. आता आपण थोडं पाणी घालून देऊया.
बरं बरं. मॅडम, आता आपला हा मसाला पूर्णतः मिक्स झालेला आहे, वाटण तयार झालेलं आहे.
हो,
आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे? हे चिकनमध्ये मिक्स करायचं का?
नाही नाही नाही, आता आपण काय करायचं, 2 कांदे आपण घेतलेले आहेत तिथे.
नाही? बरं.
हां, 2 कांदे उभे असे कट करून घ्यायचे.
आता तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात तेजपत्ता टाकला, थोडी राई टाकूया फोडणीला.
बरं
थोडी अंदाजे राई टाकायची.
बरं बरं.
राई छान तडतडते बघा. आता आपण कांदे टाकूया.
कांदा घालू? मी घालू, चालेल ना?
हो चालेल.
नॉनव्हेज खाण्यासाठी किती कामं करावं लागतील मला. काय?
कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून द्यायचा आहे.
येस. पण तुम्ही घरी स्वीट वगैरे एखादा पदार्थ करता तेव्हा शक्यतो कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो करायला?
गुलाबजामुन मला खूप आवडतो बनवायला, आणि आवडतो पण खायला आणि बनवायला पण आवडतो.
गुलाबजामुन. अच्छा. आणि फिश वगैरे बनवता की नाही?
हां, फिश बनवतो आम्ही, पण फिश जास्त नाही, असं क्वचित कुठल्या तरी वाराला आणतो, कारण तेवढा वेळ नसतो.
मग चिकन जास्त. हां. हं.
ते आणायचं, साफ करायचं, परत मच्छी भाजायचं वेगळं, साराचं वेगळं करायचं, त्यामुळे एवढा वेळ नसतो.
हं, हं, हं.
मग मी त्या गोष्टीमध्ये जास्त सहभागी होत नाही.
हं, हं, हं.
रोज व्हेजच करायचं, कारण का ह्याचे माझे मिस्टर पण व्हेजच आहेत, सासू सासरे पण व्हेजच आहेत, फक्त आम्ही तिघंच मच्छी खाणारे आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे जास्त मी व्हेजच प्रकार करत असते, असं मच्छीचे प्रकार कमी असतात.
अच्छा. बरं, बरं. पण तुम्हाला मध्ये कधीही असं नॉनव्हेज करण्याची इच्छा झाली आणि जर ते खाणार नसतील तर तुम्ही आमच्याकडे या, इथे करा, इथे खाणारे बरेच आहेत.
गॅस बारीक हां हां हां. <laughs>
<laughs>
आता आपण थोडा स्लो गॅस करूया.
हां, चालेल. बरं.
अर्धा किलो चिकनसाठी मी 4 टॅमॅटो घेतलेत.
हं.
2 टॅमॅटो मी सारामध्ये टाकणार आहे आणि 2 टॅमॅटो मी सुकं करणार त्याच्यामध्ये टाकणार आहे.
बरं. बरं.
आता आपण 2 टॅमॅटो आपण याच्यामध्ये कट करून टाकूया.
हं.
थोडी मिरची तिखट हवी तर तिखट घ्यायची.
बरं.
आता आपल्याला हे टॅमॅटो पूर्ण याच्यामध्ये पूर्ण पातळ होईपर्यंत ठेवायचं आहे, असं पूर्ण म्हणजे नरम होईपर्यंत.
हं. बरं.
थोडं झाकण ठेवा म्हणजे थोडंसं पटकन नरम होईल.
चालेल, ठीक आहे.
गॅस बारीक करूया थोडा,
हं.
तोपर्यंत आपण हे कांदे कट करून घेऊया.
अजून कांदे लागणार आहेत?
हो, परत सुकं सुकं करायचं आहे ना ते परत, त्याच्यासाठी आपल्याला हे परत 2 कांदे लागणार आहेत.
आता कशासाठी? अरे वा, क्या बात आहे. हं, हं, हं.
आता असेच हे उभेच कापून घ्यायचे 2 कांदे, ते सुके चिकनसाठी.
हं. मुलं हॉटेलिंग वगैरे करायला लागलेली आहेत, पुढची जनरेशन स्पेशली. मग त्यांना मोमोज किंवा शॉर्मा ह्या सगळ्या पद्धती आवडायला लागलेल्या आहेत.
हां
त्यामुळे घरी आपलं जे नॉर्मली आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर जे रशाचं चिकन वगैरे खातो, ते त्यांना आता नको हवं असतं. त्यांना असं वाटतं की हे काहीतरी फ्राय करून दे आई, तंदूर करून दे, किंवा असे काहीतरी वेगवेगळे हट्ट त्यांचे पुरवावे लागतात.
हां हो
आणि आयांनासुद्धा अलीकडच्या काळामध्ये अशा बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज फॉलो कराव्या लागतात.
हां बरोबर.
ही जी रेसिपी आहे ही तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन, हां, एकदम अनोखी.
कोरी रोटी चिकन.
येस, पाहूयात पुढं काय काय होणार आहे.
दोन आता आपण हे कांदे कट करून घेतले आहेत. हे सुक्या चिकनसाठी आपण तयारी करून आधीच ठेवतो आहे.
बरं. हं, हं.
परत दोन आपण टॅमॅटो पण कट करून घेऊन, आता हे मी जे केलेलं आहे ना ते सुक्या चिकनसाठी केलं आहे आणि हे सारासाठी करून ठेवले.
बरं. हं. ह्याच्यात काय फरक आहे?
हे थोडंसं जाड वाटलं आहे, मिश्रण सगळं साहित्य एकच आहे, तर हे थोडं जाड वाटलं आहे, हे थोडं बारीक वाटलं आहे.
हं. हं. बरं, बरं.
हे सुक्याला हे ठीक आहे आणि हे जाडा सारासाठी हे जाड थोडंसं पाहिजे.
बरं, बरं.
टॅमॅटो चांगला शिजले, चांगला बारीक झाला आहे,
बरं, बरं.
हे चांगला नरम झाला टॅमॅटो.
हं.
थोडीशी आपल्या आवडीनुसार हळद टाकायची
बरं.
अंदाजे, मीठ पण आपल्या चवीनुसार टाकायचं आहे.
बरं.
थोडं परतून घेतलं ना काय त्याच्यामध्ये चिकन टाकायचं.
हं, हं. सुकं चिकन आणि ओलं चिकन त्याच मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत.
हां, आता आपण याच्यामध्ये काय करायचं, आता आपण याच्यामध्ये पूर्ण सगळं शिजवून घ्यायचं ते चिकन या पूर्ण मसाला कांद्यामध्ये आणि टॅमॅटोमध्ये.
नंतर ते वेगवेगळं करणार आहोत. हं. बरं. साधारणतः किती वेळ शिजवायचं आहे?
तरी शिजेपर्यंत अर्धा तास लागेल किंवा 15 मिनिटं लागतील.
बरं, वाफेवर शिजवूयात आपण?
नाही नाही, आता पाणी टाकायचं पूर्ण आपण भरून.
अच्छा, मग देऊ पाणी तुम्हाला?
हो, आता मला पाणी लागेल.
ओतू?
हां, आता पाणी होता होता फुल पाणी होता, पूर्ण पाणी होता.
सांगा बरं का.
जेवढी आपल्या घरात माणसं असतील ना आपण त्याप्रमाणे चिकन आणायचं आणि त्याप्रमाणे आपण बनवलं.
हं. हं.
समजा जास्त चिकन असेल तर पाणी पण भरपूर घ्यायचं, कारण आपण नंतर हे गाळून घेणार आहे आणि गाळल्यानंतर जे पाणी राहील ना त्याच्यामध्ये तो मसाला ओतायचा आहे.
बरं. अच्छा. बरं.
आता आपण झाकण ठेवायचं याच्यावरती आणि आपण चांगलं ते शिजून द्यायचं.
बरं. बरं, अर्धा तास त्याला वेळ लागणार आहे.
हां,
तोपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा मॅंगलोरियन कोरी रोटी चिकनची रेसिपी. पुढे अजून आपल्याला काय काय दर्शवणार आहे. ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण पाहूयात हे व्यवस्थित शिजलंय का. बघा बरं.
आता आपण शिजले का बघूया.
वाव, कसला सुगंध दरवळला हो. हां,
आता आपण हे सगळं याच्यामध्ये काढून घेऊया.
सगळं चिकन काढून घ्यायचं आणि मग ते तो रसा
हो, पूर्ण चिकन काढून घ्यायचं आहे. मग आता आपण या रशामध्ये आपण ते वाटण केलेलं आहे ना ते आपण आता याच्यामध्ये टाकायचं. आता आपण पूर्ण याच्यातून चिकन बाहेर काढलेलं आहे.
सगळं काढलं ना.
हां, जाडसर वाटलेलं आहे वाटण ना, आता ते आपण याच्यासाठी वापरायचं आहे.
बरं, जाड. अच्छा, घालू सगळं घालू
हां, हो, सगळं घाला.
पुढे.
आता त्याला 10 मिनटं तरी उकळी चांगली यायला पाहिजे, कारण का त्या चिकनचं जे सार होतं ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण हा वाटण वाटून टाकलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
आता त्याला पूर्ण चांगली उकळी येऊन द्यायची 10 मिनटं तरी.
हं. वा बरं.
तोपर्यंत आपण याला झाकण ठेवायचं त्याच्यावरती. आता आपण सुकं चिकन याच्यामध्ये बनवून घेऊया. फास्ट करूया गॅस.
हं. तेल लागेल यात?
हो, तेल लागेल ना,
किती घालू?
घाला 2 चमचे 4 चमचे तेल जर तापू देत.
बरं,
पहिलं आपण थोडं राई घालूया फोडणीला,
बरं.
1 चमचा राई टाकूया. नंतर
हं.
कांदा घालूया.
तुम्हाला आहे की नाही गाण्याची वगैरे आवड काही?
मला गाणी ऐकायला आवडतात, जुनी हिंदी गाणी हा, फक्त जुनी राज कपूरची गाणी.
ऐकायला? अरे वा. तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हां,
तुम्ही तुमच्या मिस्टरांसमवेत सगळ्यात पहिला कोणता सिनेमा पाहिला सांगा बरं?
नाही एकही नाही बघितला.
एक पण नाही पाहिला अजूनपर्यंत? एकही सिनेमा पाहिला नाही?
नाही नाही. <laughs>
हे जोडपं शोधूनही सापडणार नाही. एकही सिनेमा न पाहता सुद्धा बायको हसते, कंप्लेंट करत नाहीये, ही फार मोठी गोष्ट आहे.
त्याच्यामध्ये पण मी आनंदी आहे.
हो, हे फार गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद शोधत राहा.
आता आपण टॅमॅटो टाकूया.
बरं. हं.
तर टॅमॅटो पण पूर्ण आपल्याला त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं टॅमॅटो कांद्यामध्ये,
हं. बरं.
तेव्हा ते नरम होईल ना. 5 मिनटं आपण असंच राहू देत, बारीक केल्या गॅस करून झाकण ठेवूया आपण.
हं. बरं.
आता आपण हे चेक करून बघूया,
हं.
झालं ऑलमोस्ट चांगलं आता.
हं. चिकन विरहित रसा.
हां,
आता मग ह्यात चिकन कधी घालायचं?
नाही आता ह्याच्यात चिकन नाही घालायचं, नाही आता हे असंच.
नाही? अच्छा, म्हणजे सुकं चिकन आणि तो रसा वेगळा.
हां, आता हां
अच्छा, म्हणजे चिकन उकडलेला रसा, त्यात रशाला चिकनची चव येते आणि सुकं चिकन ते तुम्ही म्हणता तसं कोरी रोटी जी आहे, मॅंगलोरियन कोरी रोटी बरोबर खायचं.
हां हां हां, हे आपण आता रोटीसोबत खायचं आणि साईडला घ्यायचं.
हां.
हे कशावर पण खाऊ शकतो आपण, भातावर खाऊ शकतो, चपातीवर खाऊ शकतो, किंवा ते दडपे पोहे असतात त्याच्यावर खाऊ शकतो.
हं, हं. बरं, बरं. सुकं चिकन म्हणजे सगळ्यांनाच आवडतं.
बघूयात शिजले काय ते आपण.
बरं.
थोडं मीठ घालून घ्या त्याच्यामध्ये घेऊया, थोडं हळद टाका ती.
हं.
थोडं चांगलं परतून घेऊया.
हं, हं.
जेवढं आपण चांगलं परतणार किंवा शिजवणार तेवढं चव चांगली येते ना कुठल्याही गोष्टीला.
हं.
अजून हे टॅमॅटो सगळे चांगले दिसतात असे बटबटीत, कारण टॅमॅटो जरा कच्चे होते म्हणून.
बरोबर. माणसाचं सुद्धा असंच आहे. एखादा माणूस जितका तावून सलाखून निघतो तितका तो अधिक <laughs> प्रभावशाली ठरतो त्याच्या कार्यानं, त्याच्या कर्तृत्वानं.
हां, आता आपण हे वाटलेले वाटण आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये ते मिक्स करून घेऊया.
हं. बरं.
आता हे वाटण ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे.
हं. बरं.
अजून ते वाटण आपलं आहे.
अजूनही घ्यायचं आहे?
हो, सगळं वाटण त्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये ते चिकन सुकं जे आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं नंतर 10 मिनिटांनी.
हं. हं. हं.
पहिला आपलं ह्यात मसाला शिजवून घेऊया चांगला
बरं.
कांद्यामध्ये आणि टॅमॅटोमध्ये.
तुम्ही जेवढी क्वांटिटी घेतलेली आहे त्यानुसार हा मसाला पुरेसा आहे, बरोबर ना?
हां बस. हां हो हो. आता आपण चांगलं परतवून घेऊन आपण 10 मिनटं जरा ठेवूया वाफेवरती, झाकण ठेवून घेऊया.
बरं, चालेल. आता हे ऑलमोस्ट फायनल स्टेजवर आलेलं आहे. बस कदाचित हे भाजून झाल्यानंतर, शिजून झाल्यानंतर व्यवस्थित आपण त्यात चिकन मिक्स करणार आहोत.
हां,
तोपर्यंत एक छोटीशी विश्रांती घेऊयात. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्त रहा.
अनवट स्वाद.
आज या छोट्याशा विश्रांतीनंतर आता ही रेसिपी एकंदरीत बनणार कशी आणि कशी दिसणार याची आतुरता तुम्हा सगळ्यांना आहे ना, मला सुद्धा आहे.
आता आपण हे सार आपण बनवलेलं आपण बघूया. हां, सार आपलं झालेलं आहे पूर्ण ऑलमोस्ट. हां, आता आपण याचा गॅस बंद करून टाकूया.
ओके, बरं.
आता आपण हे चेक करूया मसाला शिजलाय काय तो.
वाह, ही वाफ आणि त्यासोबत आलेला तो सुगंध, एकंदरीत I am very happy. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा बरं का. ही एक वेगळी पद्धत आहे. आपल्याकडे मराठमोळ्या पद्धतीनं जरी चिकन बनत असलं तरीसुद्धा ह्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त ओल्या खोबऱ्याचा वापर करून ज्या पद्धतीनं या मसाल्याचा वापर केलेला आहे आणि जो मसाला निर्माण केलेला आहे त्या वाटणाची चव या चिकनमध्ये उतरणार आहे, सुक्या चिकनमध्ये, नाही का?
हो हो.
आता हे यात मिक्स करूयात आपण.
आता आपण हे सुकं चिकन आपण यात घालून घेऊया.
बरं,
आता हे पूर्ण एकत्र सगळं करायचं आहे. सुक्या चिकन हा सगळा मसाला लागेल असं सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आणि नंतर आपण मग झाकण ठेवायचं 10 मिनटं फक्त आणि मग गॅस बंद करायचा.
बरं बरं बरं
आता आपण सगळं एकत्र करून घेऊन आपण आता झाकण ठेवूया 10 मिनटं.
बरं. यात पाणी घालण्याची काहीच गरज नाही, अजिबात नाही घालायचं.
नाही नाही, पाणी करायचं नाही अजिबात नाही.
बरं
आता या मसाल्यामध्ये ते पूर्ण शिजलं पाहिजे चांगलं. परत त्याचा तो चिकनचा जो हे आहे ना रस, त्या मसाल्यामध्ये उतरला पाहिजे पूर्ण चांगला.
बरं बरं. बरं
हां, 10 मिनटं ठेवल्यानंतर झाकण झालं आपलं रेडी.
बरं, चालेल. ऑलमोस्ट 10 मिनिटात हे रेडी होणार आहे.
आता
वाव, सुंदर, क्या बात.
आपलं सुकं चिकन पण एकदम परफेक्ट झालेलं आहे.
या सुगंधावरून कळतंय मला की त्याची चव कशी असेल.
हां,
<laughs> आता आपण सर्व करूयात.
आता आपण डायरेक्ट खायला बसूया.
<laughs> रस्सा आणि सुकं चिकन रेडी आहे, पण हे खायचं कशाबरोबर
रोटी आणली ना आपण, या कोरी रोटीवर खायचं.
दाखव बरं. अच्छा, ही कोरी रोटी का मँगलोरियन?
हां, ही मँगलोरियन कोरी रोटी आहे.
बरं, ही आपण यात सर्व करूयात.
ही आपण घरी नाही बनवू शकत, ही फक्त कुठेतरी हॉटेलमध्ये किंवा दुकानामध्ये मिळते.
बरं, तर मंडळी आपली आजची ही डिश फायनली रेडी झालेली आहे. छाया मॅडम, आज तुम्ही आमच्या समवेत या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. मँगलोरियन कोरी रोटी चिकन मी तर टेस्ट करणार आहेच, मी त्यावर ताव मारणार आहेच, पण तुम्ही सुद्धा ही नक्की ट्राय करा.
हां,
तुम्हाला आमच्या किचनमध्ये येऊन कसं वाटलं?
खूप बरं वाटलं, पहिल्यांदाच हा आनंद बघायला मिळाला.
हां, है ना.
हां.
<laughs> विशेषतः स्वयंपाक करणाऱ्यांना ना, बनवल्यानंतर समोरच्याला वाढल्यानंतर त्याचा पहिला घास खातानाचा जो त्यांची रिॲक्शन असते ना, ते पाहून जास्त आनंद होतो.
<laughs> हां. हां, आनंद बरोबर.
खरं आहे की नाही? <laughs> खूप खूप धन्यवाद. तुम्ही असेच वेगवेगळे पदार्थ करत राहा, केवळ आम्हालाच नाही तर तुमच्या घरातल्यांना सुद्धा खुश करत राहा. आणि हो, तुम्ही सुद्धा जर असे काही वेगळे पदार्थ ट्राय करत असाल तर तुमच्या रेसिपीज आमच्यापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचवू शकता आणि तुम्ही सुद्धा आमच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधा आणि अनवट स्वादचा प्रत्येक भाग नक्की पाहत राहा. भेटूयात पुढच्या कार्यक्रमात, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.
मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन. साहित्य: चिकन, ओलं खोबरं, धणे, अख्खी लाल मिरची, कांदे, टोमॅटो, तेल, तेजपत्ता, हळद, दालचिनी, लवंग, काळी मिरी, मोहरी, जिरं, लसूण, मीठ.
कृती: सुरुवातीला 4 मोठे कांदे उभे चिरून तेलामध्ये परतून घ्यावेत. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून झाल्यानंतर त्यामध्ये किसलेलं नारळ घालावं. नारळ लालसर झाल्यानंतर काढून घ्यावं. पुन्हा थोडंसं तेल घालून 100 ग्रॅम धणे, जिरं, शंकेश्वरी मिरची भाजून घ्यावी. थोडा लसूण घालावा, तोही भाजून घ्यावा. तयार मसाला पाणी घालून वाटून घ्यावा. एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर तेजपत्ता टाकावा. थोडी मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे घालावेत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यावा. 2 टोमॅटो बारीक चिरून घालावेत आणि गॅस बारीक करून झाकण ठेवून टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजू द्यावा. हळद आणि मीठ घालून यामध्ये चिकन घालावं आणि भरपूर पाणी घालून झाकण ठेवून चिकन शिजवून घ्यावं. शिजवलेलं चिकन काढून घ्यावं आणि तयार वाटणातील काही मसाला या पाण्यात घालावा व 10 मिनिटं छान उकळू द्यावं. सुकं चिकन बनवण्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल घालावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालावी. मोहरी तडतडल्यानंतर उभे चिरलेले 2 कांदे यात घालावेत. कांदा परतून झाल्यानंतर यात 2 टोमॅटो चिरलेले घालावेत. झाकण ठेवून शिजवून घ्यावं. शेवटी मीठ आणि हळद घालावी. पुन्हा एकदा परतून घ्यावं. शेवटी वाटण यात घालावं. कांदा आणि खोबऱ्याचं शिजवलेलं चिकन घालून घ्यावं. झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्यावं. चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन कोरी रोटीसोबत सर्व करावं. तयार आहे मॅंगलोरियन कोरी रोटी चिकन.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.